शिगावातील मंदिरात चोरी करणाऱ्यास मुद्देमालासह अटक केले. त्याच्याकडून 60,410 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. प्रकाश जगन्नाथ सदामते, वय 32, राहणार आमणापूर, तालुका पलूस असं अटक केलेल्याचं नाव आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी पार पाडले. 17 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी वाळवा तालुक्यातील शिगाव येथील लक्ष्मी विठ्ठल बिरदेव मंदिरात अज्ञात चोरट्यांनी लक्ष्मी देवीच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरून नेल्याची घटना घडली होती. याबाबत आष्टा पोलीस ठाण्यात पांडुरंग किसन गावडे, राहणार शिगाव, तालुका वाळवा यांनी फिर्याद दाखल केले. मंदिर चोरीच्या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील एक पथक ईश्वरपूर विभागामध्ये पेट्रोलिंग करीत कारंदवाडी येथे आले असता पथकातील पोलीस कॉन्स्टेबल अभिजित ठाणेकर, सूरज थोरात यांना त्यांची गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की एक इसम सोन्याचे दागिने विक्री करण्याकरता मिरजवाडी, तालुका वाळवा येथे येणार आहे. माहिती मिळताच पथकाने सापळा रचून संशयित प्रकाश सदामते यास अटक केले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या अंगझडतीमध्ये 5 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र आणि रोख रक्कम मिळून आले. त्याच्याकडे मंगळसूत्राबाबत अधिक चौकशी केली असता त्याने सदरचे मंगळसूत्र 1.5 महिन्यांपूर्वी शिगाव, तालुका वाळवा येथील लक्ष्मी विठ्ठल बिरदेव मंदिरातून श्री लक्ष्मी देवीच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरल्याचे सांगितले. पथकाने लागलीच त्याच्या ताब्यातील मंगळसूत्र आणि रोख रक्कम पुढील तपासकामी पंचासमक्ष जप्त करून त्यास पुढील तपासकामी आष्टा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून गुन्ह्याचा तपास police head constable Mahadev Kadam करीत आहेत. प्रकाश सदामते हा अभिलेखावरील गुन्हेगार असून त्याच्यावर पलूस पोलीस ठाणे आणि चिंचणी वांगी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. तसेच उपविभागीय दंडाधिकारी कडेगाव यांच्या आदेशान्वये ऑगस्ट 2025 मध्ये त्यास सांगली आणि सातारा जिल्ह्यातून 2 वर्षांकरिता हद्दपार केले.